तर ते काम सतत करत असल्यामुळे असं काही जर झालं असेल तर त्याच्याबद्दलही तुम्ही शब्दांनी आणि खूप हारबीर आणून सत्कार केला. खरं तर त्याची पात्रता माझी नाही आहे, आमची नाही आहे आणि त्याची आकांक्षाही आमची नाही आहे. परंतु आपल्या माणसांनी कौतुकाने काही केलं तर चार लोकांसमोर इदन्न मम असं नाही म्हणतायत, म्हणून त्याचा कृतज्ञता बुद्धीने तुमची कृपा मानून आज मी इथे स्वीकार केला. स्नेहकृपा अशीच असू द्या, परस्पर सद्भावना सहयोग असाच चालू द्या आणि तो फक्त तुम्ही आणि आम्ही यांच्यात नसून हा सहभाग, हा सद्भाव हा सगळा समाजात व्यापक झाला पाहिजे. याचा आपणही प्रयत्न करा, मीही करतो, संघही करेल. मग आपली धर्माच्या रक्षणाची किंवा देशाच्या उन्नतीची पाचा उत्तराची कहाणी साठा उत्तरी सुफल संपूर्ण होईल असा विश्वास तुम्हालाही आहे, मलाही आहे. आपण पुढे चलू, सर्व ठीक होईल. धन्यवाद.